हॅलो फ्रेंड्स, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्ही आधी बघितला असेल. तर इथे मी स्वयंपाक बनवत होते प्रियांका आणि त्यांच्यासाठी डबा. तर ते सकाळी सकाळी गेले होते हॉस्पिटलला. तिला रात्रभर लेबर पेन चालू होता, पण ती सकाळी गेली हॉस्पिटलमध्ये आणि आदल्या दिवशी पण दुखत होतं तिचं. तर ते तिला समजतच नव्हतं की रिअल दुखतंय का काय, आणि मध्ये मध्येच दुखायचं बंद व्हायचं तिचं. तर त्याच्यामुळे तिला एवढं काही कळतच नव्हतं. पण फायनली सकाळी तिचं जास्त दुखायला लागलं आणि मग ते सकाळीच हॉस्पिटलला गेले होते डिलिव्हरीसाठी. त्यानंतर मग सकाळी उठल्याच्या नंतर विरानी ना मला, तिला कोणीच दिसेना घरी, विरा आणि मी आणि पप्पा होते, पण ते शॉपमध्ये होते. तर त्याच्यामुळे तिला ना कोणी दिसल्यामुळं ती मला भयंकर त्रास देत होती. आणि मग मी मिस्टरांना फोन केला आणि त्यांना बोलवून घेतलं घरी. आणि मग मम्मी म्हटली, म्हणजे मिस्टरांना म्हटलं आपण पुन्हा जाऊ भेटायला, म्हणजे दुपारी लगेच जाऊ घरी आल्याच्या नंतर, पण विराला पण करमत नाही आहे. आणि मग मिस्टर आल्याच्या नंतर मग मम्मी म्हटली येताना डबा पण करून घेऊन या. तर मग सकाळपासून माझं काहीच आवरलेलं नव्हतं, कारण की विराने मला आवरूच दिलं नव्हतं. मग मिस्टर आल्याच्या नंतर मी खूप घाईमध्ये आवरलं आणि तिकडे प्रियंकाला पण भूक लागली होती. मम्मी म्हणे खूप फास्टमध्ये लवकर या, तिला भूक लागली आहे. आणि तर त्याच्यामुळे ना लवकर जायचं होतं. आणि मग मी खूप फास्टमध्ये स्वयंपाक केला, चटणी केली, चपात्या केल्या. आणि मिस्टर म्हणे मी त्यांना भाजी आणीन पार्सल तिथून. आणि म्हणजे मी भाजीसाठी पण अजून एक मसाला वाटला होता, पण मग विरा आल्याच्या नंतर तिने मला करू दिलं नाही. मग मिस्टर म्हटले तू हिला घे, ती राहत नाही माझ्याकडं, मी वाटल्यास पातळ शिरा बनवतो प्रियंकासाठी. मग मिस्टरांनी शिरा बनवला. तर फायनली आता डबा भरला आणि काही ब्लँकेट्स, त्याच्यानंतर जेवणासाठी ताटं, प्लेटी वगैरे सगळं सामान घेतलं आणि आता ते गाडीत ठेवलं आणि आता निघणार आहे आम्ही. आणि खूप घाई झाली आवरायला, म्हणजे मम्मीने खूप लेट सांगितलं की ना डबा घेऊन या येताना, कारण आम्ही दुपारी जाणार होतो आधी. मिस्टरांना मी बोलून घेतलं, म्हटलं आम्हाला पण येऊ द्या, कारण वीराला अजिबात करमत नव्हतं घरी एकटीला, कारण तिला सवय लागली ना रोज माणसांमध्ये. आणि मग कसं आम्ही दोघीच होतो, मग ती सारखी बाहेर ये, घरात जा, इकडं तिकडं, मला प्रमाण सोडून वैताग दिला. मग मिस्टरांना मी बोलून घेतलं आणि मग म्हटलं आपण जाऊ परत. मग बऱ्याच टायमाने मम्मी म्हटली चपात्या वगैरे पण घेऊन या, आणि प्रियांकाला खूप भूक लागली. मग घाई घाई पण जायचं आहे, मग तिला भूक लागल्यामुळं. पण आता मिस्टर ना हे ऊसाचं बेणं घेतलंय ना, तर त्या वावरात ते पण आले नाही. तर आता आमचं सगळं आवरलंय आणि आता आम्ही निघालो. पप्पा पण येणार आहे, शॉप बंद केलंय. आणि मग खूप घाई घाई डबा केला आणि फायनली सकाळी ते गेले डिलेवरीसाठी आणि तिची डिलेवरी झाली. कुठं चाललो गं वीरू आपण? तर आम्ही आता आलोय शिर्डीमध्ये, शिर्डीमध्ये गोंदकर हॉस्पिटल.
MS 17 BV 0001 Mercedes. वीरा, कुठं चालली तू? वीरा, ए वीरा, बाळाला भेटायला.
आईला भेटायला.
कुठे काका? जा काका, काका खुशी.
कशी खुशी बाई, पाय केवढी खुश झाली.
खुश.
काकाला फोन.
काका कुठे काका? अरे काय चाललंय शिवच? कुठे बाला शिव तुमचा? तुमचा बाला आहे का तो? तुमचा बाला आहे?
बाळा मग ते वाटतं.
बाला झाला ना.
नाही, ती तिला दिसना ना, ती बघ ना कशी बघू राहिली वर मान करून.
उलट खुश झाली.
ते बाळा त्यात तिला दिसून नाही राहिलं. अरे मावशीला नवीन बाला झाला, तुझ्या सारखाच आहे.
यायचं तर खुश झाली.
हा.
शिव.
बरं आहे भुई जरा निवांत आहे.
होतं पण मला
आलं बरं तुला.
ते जाऊ द्या.
इकडे ये ना. काय झालं तुला? दादा झाला का दीदी झाली?
तारीख, जन्मतारीख आणि भार्गवची नाही.
हं? काय झालं? दादा एक दीदी आहे?
एकच तारीख आहे दोघांची.
ए, तुला का तुला तर दीदी पाहिजे होती ना?
जरी सोबत नाही पण तारीख
हा?
तारीख काय आहे? एकच
शिव, तुला दीदी पाहिजे होती ना शिव?
ते बघ आता मामाला दुसरं बाळ.
ए, घ्यायचं का जरा आपल्याला हे? बाला घ्यायचा आपल्याला?
मामाला दुसरं बाळ.
तोंड तर डायरेक्ट सोडून देते.
काय भारी पाहू राहिलं माझ्याकडं. त्याला मम्मी पाहू राहिला लागत आहे.
हा, आता आता त्याला
प्यायचंय, आता उठलं ते.
मम्मी हा पाहिलं.
आता ती दीदी मावशी तिच्या पोराला घालीन का तुला घालीन मीरा? तू तो इथं नखरे चालू झाली. हा, ती बाळाला घालील ना तिच्या.
बस माझ्या हातावर बाया पोरीने. तिला असं वाटतं दीदी मावशी तिथं पाहू तिथं वास लागला.
ती डबलची होती, हिच्यापेक्षा मोठी आहे.
डबलची होती.
दीदी मावशीला दीदी मावशीच खायचं पडलं आता.
ती मोठी होती हिच्यापेक्षा. लांबलचक मोठी होती.
विरू, तुला दीदी मावशीच बाळा आवडला? हम्म? ए विरू, कसं पाहते मीरा बाळाचं पाहतच ना. दीदी मावशी कस पाहत होती केव्हाची.
चटणी चपाती खा.
काय ग, पाणी द्यावं तिला, पाणी पाजत होतं. तुला काय ते घडलेलं खायचा पत्त्या नाही.
नाही संध्याकाळी काही गरज नाही.
नीट राहते आई बाबा फारच दुखते मोठ मोठी.
तिला आई बाप तो सध्या काका कर राहिली एवढी काऊन करू राहिली मम्मी
काय माहिती काय होतं. तो वाघ दाखवू राहिला काका. लायन.
खेळायचे.
लायन.
तोंड शिवान शिवाने बरं तुझ्यावर कॉपी कर ती. रडायचा आवाज.
ते म्हणतो भूक लागली.
सिंह.
अयो, आला आला.
तर चला, आम्ही निघालो आता, कारण वीरा खूपच चिडचिड करून राहिली इथं.
जरा डायरेक्ट बॉम्ब
तिला सारखं आजी लागत. बाय करते शिवाय.
मावशीला बाय.
झोपा म्हणा इथं, झोपा.
मावशीला बाय बाय.
झोपा म्हणा इथं म्हण ना वेदा मावशीला झोपा.
तर मग आम्ही बाळ बघितल्याच्या नंतर घरी आलो. प्रियंकाच्या सासूबाई पण आमच्यासोबत गाडीत आल्या होत्या आणि मग त्यांना घ्यायला इथे प्रियंकाचे सासरे आले होते. तर मग त्या इथून घरी गेल्या आणि त्यांनी जेवण वगैरे काही केलं नव्हतं. तर मग आम्ही रस्त्याने वडे वगैरे घेतले आणि इथं आल्याच्या नंतर वडे वगैरे खाले आणि मम्मीने त्यांनी तिथं जेवण केलं होतं. आणि मग मम्मी आणि अमोल दाजी होते तिथं हॉस्पिटलमध्ये आणि मग आम्ही संध्याकाळी आलो आणि आज बेबीचं welcome करायचं, आज बाळ येणार घरी, तर आम्हाला खूप आनंद झाला आहे. आणि मस्त आम्ही असं डेकोरेशन केलेलं आहे. तुम्हाला पुढच्या व्हिडिओत पूर्ण डेकोरेशन बघायला भेटेल कसं केलं आहे म्हणून. तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा. प्रियंकाच्या चॅनलवर पण बघू शकता किंवा माझ्या याच्यावर पण बघू शकता डेकोरेशनचा व्हिडिओ, बाळाचं welcome कसं केलं. आणि खरं छोटं बाळ येणार असेल ना, इतका आनंद होतो घरामध्ये, म्हणजे एवढं भारी वाटतं. ज्या दिवशी प्रियंकाची डिलिव्हरी होणार होती ना, तर त्या दिवशीच एवढं भारी वाटलं. आम्ही तिघी बहिणी ना कंटिन्यू फोनवर बोलायचो, सुरेखाताई, सपना, प्रियंका, आणि सारखं बाळ कधी येईल, बाळ कधी येईल. आणि एकदा बाळ आल्याच्यानंतर एवढं भारी वाटतं ना, म्हणजे छोट्या बाळाचा एक वेगळाच आनंद असतो. असं एकदम फिलिंग भारी ती बाळ घरात येणार असेल त्यावेळेस, म्हणजे एकदम भारी वाटतं. तर आहे ना, मी बऱ्यापैकी ह्या रूममधला पसारा वगैरे आवरला, पण काही ठेवायचं बाकी अजून, तर मी ठेवून घेते आता, ते येणारच आहे. आणि विरा होती नाही तर त्याच्यामुळे मला एवढं काही आवरायला जमलं नव्हतं. पण आता मग मिस्टरांसोबत मी विराला पाठवलं आणि मग म्हणजे माझं आवरून होईल म्हटलं पटकन, तर आवरलं इथलं बऱ्यापैकी. तरी थोडंसं सामान आहे ते आता मी पटकन ठेवून देते, जमलं त्यांना येईपर्यंत तर आवरून घेते बाकीचं सगळं. तर चला, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक शेअर करा. भेटू पुढच्या व्हिडिओत. Thank you.